KH technical knowledge ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉन क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
नमस्कार मित्रांनो, KH technical knowledge Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण IRCTC ॲपवरून रेल्वे तिकीट कसं बुक करायचं ह्या व्हिडिओचा दुसरा भाग पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, पहिल्या भागामध्ये आपण IRCTC ॲपवरती लॉग इन कसं करायचं हे पाहिलं. त्यानंतर फ्रॉम आणि टूमध्ये स्टेशन कसं सिलेक्ट करायचं हे पाहिलं. त्यानंतर क्लासेसमध्ये आपण कोच पाहिले, म्हणजे sleeper, third AC, second AC वगैरे कसं सिलेक्ट करायचं ते पाहिलं. त्यानंतर कोटामध्ये आपण विविध प्रकारचे कोटे बघितलं, जनरल, तात्काळ, लेडीज वगैरे. त्यानंतर आपण डेट कसं सिलेक्ट करायचं ते पाहिलं. त्यानंतर सर्च ट्रेन कसं सर्च करायचं हे पाहिलं. तर आज आपण प्रत्यक्षात एखादं तिकीट बुक करून पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण लॉग इन वगैरे करून ठेवलेलं आहे पहिल्यांदाच. आपण पहिल्या भागामध्येही दाखवलेलं आहे लॉग इन कसं करायचं. तर आपण सर्च ट्रेनवरती क्लिक करायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण इथंपर्यंतच पाहिलेलं. सर्च ट्रेनवर क्लिक केल्यानंतर आपण इथे पाहू शकता बरेच ट्रेन आपल्याला इथे दिसत आहेत. मी फ्रॉममध्ये सोलापूर आणि टूमध्ये पुणे सिलेक्ट केलेलं आहे. तर आपण इथून एखादं ट्रेन सिलेक्ट करूयात. त्यापूर्वी आपण वरती पाहू शकता, जर का आपल्याला एखादं कोटा सिलेक्ट करायचं होतं आणि आपण विसरला असाल तर आपण इथूनही डायरेक्ट कोटा सिलेक्ट करू शकता. वरती जे जनरल आपल्याला दिसत आहे त्यावरती क्लिक करून आपल्याला ज्या कोट्यातून तिकीट काढायचं आहे ते कोटा आपण डायरेक्ट इथून निवडू शकता. त्याचप्रमाणे डेटही आपण इथून चेंज करू शकता. जनरलच्या पुढे आपल्याला एक कॅलेंडरचा आयकॉन दिसेल, त्यावर क्लिक करून आपण डेटही चेंज करू शकता इथून. त्यानंतर कॅलेंडरच्या पुढे एक महत्त्वाचा आयकॉन आहे फिल्टर. फिल्टर आयकॉनवर क्लिक करून आपण आपल्याला ज्या वेळेसचं ट्रेन हवं आहे, उदाहरणार्थ मॉर्निंग, इव्हनिंग किंवा नाईट, हे सगळे आपण इथून सिलेक्ट करू शकता. म्हणजे जर का आपल्याला फक्त नाईटचं हवं असेल तर आपण नाईटवरती टिक करून बाकी सगळे अनटिक करू शकता. त्याचप्रमाणे खाली ट्रेन टाईप्स आहे, इथे आपल्याला ज्या प्रकारचं ट्रेन हवं आहे, उदाहरणार्थ शताब्दी वगैरे, तर आपल्याला जर फक्त शताब्दी ट्रेन हवे असतील तर हे बाकीचे सगळे अनटिक करून फक्त शताब्दीवर टिक करून खाली अप्लाय करून अप्लाय करू शकता. जेणेकरून आपण फक्त रात्रीचं ट्रेन निवडला असाल तर आपल्याला रात्रीचे ट्रेन दिसतील आणि आपण फक्त शताब्दी निवडला असाल तर शताब्दी ट्रेन दिसतील. तर आपण काही करणार नाही आहोत. मित्रांनो, तिकीट बुक करण्यासाठी आपण एखादं गाडी सर्च करूयात. आपण येथे हुतात्मा एक्सप्रेस सिलेक्ट केलेला आहे, म्हणजे चॉईस केलेला आहे. इथे आपल्याला नाव दिसेल हुतात्मा एक्सप्रेस, त्यानंतर ब्रॅकेटमध्ये गाडीचा नंबर दिसेल. त्याच्याच पुढे उजव्या साईडला आपल्याला एक लोकेशनचा आयकॉन दिसेल, त्यावरती आपण क्लिक करून आपण गाडी कोणत्या मार्गे जाते किंवा कोणकोणते स्टेशन घेते हे आपण पाहू शकता. तर आपण लोकेशन आयकॉनवरती क्लिक करूयात. इथून आपण पाहू शकता गाडी कोणत्या मार्गे जाते व कोणते स्टेशन घेते वगैरे सर्व पाहू शकता. त्यानंतर बॅक यायचं आहे. आपण येथे टायमिंग पाहू शकता, जे गाडीचं नाव आहे त्याच्या खाली आपल्याला 6:30 दिसत आहे, तर हे सोलापूरवरून निघण्याचं टायमिंग आहे. त्याच्याच पुढे लोकेशनच्या खाली 10:30, तर हे पुण्यामध्ये पोहोचण्याचं टायमिंग आहे. तर आपण सीट किती अवेलेबल आहेत ते पाहूयात. टायमिंगच्या खाली आपण पाहू शकता सोलापूर जंक्शन आहे आणि 22 डिसेंबर आहे, तर आपण 22 डिसेंबर हे तारीख सिलेक्ट केलेलं आहे. सीट अवेलेबल पाहण्यासाठी 2S हे ऑप्शन आपल्याला दिसत असेल आणि त्याच्यापुढे रिफ्रेश आयकॉन आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. रिफ्रेश आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला किती सीट अवेलेबल आहेत ते दिसतं. 22 तारखेला 5 वेटिंग आहेत. त्यानंतर आपण पुढेच तारीख निवडू शकता. इथून 23 तारखेला 124 वेटिंग आहेत. त्यानंतर एक मिनिट, त्यानंतर 24 तारखेला 101 वेटिंग आहेत. आपण एखादं अवेलेबल डेट पाहूयात.
आपल्याला 27 तारखेला 62 सीट अवेलेबल दाखवत आहेत. हे 2Sमध्ये झालं. त्यानंतर SL sleeper coach यावर क्लिक करून आपण स्लीपर कोचचेही अवेलेबल सीट पाहू शकता. त्यानंतर CC chair car यावर क्लिक करून आपण ह्याचेही सीट अवेलेबल पाहू शकता. आपण CCचे सीट चेक करत आहोत. CCचे 2 सीट वेटिंग आहेत, म्हणजे 2 वेटिंग आहेत 22 तारखेला. तर अशा प्रकारे आपण इथून प्रत्येक कोचचं अवेलेबल चेक करू शकता. तर आपण 2Sचं तिकीट बुक करणार आहोत. तर आपण 2Sवरती क्लिक करूयात आणि आपल्याला 27 तारखेला अवेलेबल दाखवलेलं, तर आपण 27 तारीख सिलेक्ट करूयात. 27 तारखेला 53 सीट अवेलेबल आहेत. तर आपण ह्यावरती क्लिक करूयात 27 डिसेंबरवरती आणि खाली आपल्याला पॅसेंजर डिटेल्स हे ऑप्शन दिसेल, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पॅसेंजर डिटेल्सवरती क्लिक केल्यानंतर इथं काय आपल्याला इन्फॉर्मेशन येईल ते वाचून ओके करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला चेक करायचं आहे जे आपण ट्रेन निवडलेलं आहोत ते ट्रेन बरोबर आहे का आणि ज्या डेटला निवडलेलं आहोत तेच डेट आपल्याला आहे का, दिसत आहे का ते चेक करायचं आहे. आपण पाहू शकता हुतात्मा एक्सप्रेस, त्यानंतर 6:30 सोलापूर जंक्शन 27 डिसेंबर. तर इथे आपल्याला आता रिझर्वेशनचं फॉर्म भरायचं आहे. त्याकरता आपल्याला इथे ॲड न्यू ह्या बटनवरती क्लिक करायचं आहे. ॲड न्यू बटनवर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला आपले डिटेल्स भरून घ्यायचे आहेत. ॲड पॅसेंजर डिटेल्स, डिटेल्समध्ये आपल्याला नाव, वय, जेंडर, नॅशनॅलिटी आणि बर्थ प्रेफरन्स. बर्थ प्रेफरन्स म्हणजे आपल्याला कोणतं सीट हवं आहे ते आपण निवडू शकता. तर आपण पॅसेंजर डिटेल्स फिल करून घेऊयात. मित्रांनो, आपण येथे पाहू शकता आपण पॅसेंजर डिटेल्स फिल केलेलं आहोत. सर्वप्रथम नाव आहे, त्यानंतर एज आहे, त्यानंतर जेंडर आहे, मेल फिमेल वगैरे, त्यानंतर नॅशनॅलिटी आहे, हे इंडियाच ठेवायचं आहे. त्यानंतर बर्थ प्रेफरन्स यावरती आपण क्लिक करूयात.
बर्थ प्रेफरन्समध्ये आपल्याला फक्त विंडो साईड हे एकच ऑप्शन दिसत आहे. आपण 2S coach निवडला असल्यामुळे आपल्याला हे एकच ऑप्शन दिसत आहे. जर का आपण कोणत्याही प्रकारातील स्लीपर कोच निवडला असता तर ते बरेच ऑप्शन आपल्याला दिसले असते. Upper berth, middle berth, lower berth किंवा साईड अप्पर बर्थ आणि साईड लोअर बर्थ असे बरेच ऑप्शन आपल्याला इथे दिसले असते. पण हे सिटिंग कोच असल्यामुळे फक्त हेच ऑप्शन आपल्याला दिसत आहे. त्यानंतर आपल्याला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला ॲड न्यू दिसेल. जर का आपल्याला अजून पॅसेंजर ॲड करायचे असतील तर आपण ॲड न्यूवरती क्लिक करू शकता. आणि आता आपण खाली अजून ऑप्शन पाहूयात. येथे पॅसेंजर मोबाईल नंबर, इथून आपण मोबाईल नंबर चेंज करू शकता. त्यानंतर कन्सिडर फॉर ऑटो अपडेट, जर का आपल्याला आपलं तिकीट वेटिंग असेल आणि दुसऱ्या गाडीमध्ये आपल्याला जर अवेलेबल करून हवं असेल तर हे ऑप्शन आपण टिक करू शकता. जरी आपलं तिकीट कन्फर्म नाही झालं तरी रेल्वेकडून आपल्याला दुसऱ्या गाडीमध्ये तिकीट अवेलेबल करून देतील. Book only if confirm berth are allocate हे पण आपण टिक अनटिक करू शकता. त्यानंतर येथे पेमेंट मोड इथे आपल्याला दिसेल. इथे दोन ऑप्शन आपल्याला दिसत आहेत, pay through debit cards, net banking. त्यानंतर खाली एक मिनिट, 2 नंबरचं ऑप्शन पे थ्रू भीम UPI, हे दोन ऑप्शन आपल्याला दिसत आहेत. तर आपण UPIवरती क्लिक करणार आहोत. त्यानंतर ट्रॅव्हल इन्शुरन्स येस नो करायचं आहे, आपण येस केलेलं आहोत. त्यानंतर रिव्ह्यू जनरी डिटेल्स यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला पुन्हा डिटेल्स चेक करायचे आहेत, गाडी नाव, त्यानंतर वेळ, तारीख, त्यानंतर इथे आपण कोणतं कोच निवडलेलं आहे ते आपल्याला दिसेल.
त्यानंतर आपलं डिटेल्स दिसेल, पॅसेंजर डिटेल्स. हे सर्व चेक केल्यानंतर खाली आपल्याला एक OTP enter करायचा आहे. आपल्याला OTP आलेला आहे, ते OTP आपल्याला इथे फिल करायचं आहे. जर का आपल्याला OTP भेटला नसेल तर त्याच्यापुढे रिसेंट OTPवर क्लिक करायचं आहे. ओके करायचं आहे. आपल्याला OTP भेटेल. खाली आपण तिकीटही चेक करू शकता, म्हणजे तिकीटचं प्राईज 142 रुपये आपल्याला प्राईज दाखवत आहे. OTP टाकून घेऊयात आपण, एक मिनिट. OTP enter केल्यानंतर ज्यात आपण तिकीटचं प्राईज पाहिलं त्याच्याच पुढे आपल्याला प्रोसीड टू पे हे ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ते काही सूचना येतील ते वाचून येस करायचं आहे. आता आपल्याला येथे पेटीएम किंवा फोनपे हे दोन ऑप्शन आपल्याला दिसत आहेत, तर आपण फोनपेवरती क्लिक करूयात. अजून आपण पाहूयात. हां, तर आपल्याला फोनपेवरती क्लिक करायचं आहे. फोनपेवर क्लिक केल्यानंतर प्रोसीड टू पे ह्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपला नंबर चेक करायचा आहे फोनपेचा. पे विथ UPIवरती आपल्याला दिसेल आणि खाली आपला मोबाईल नंबर दिसेल. तर सेंड OTP ह्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सेंड OTPवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक OTP भेटेल. आपण चेक करूयात. OTP आपल्याला इथे एंटर करायचा आहे. OTP enter केल्यानंतर खाली आपल्याला व्हेरीफाय अँड लॉग इन ह्यावरती क्लिक करायचं आहे.
इथे आपल्याला फोनपे ॲप दिसत आहे आणि पुढे रक्कम दिसत आहे 142. तर आपल्याला खाली पे 142.15 ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला फोनपेला पेमेंटची रिक्वेस्ट जाईल, आपण चेक करूयात.
मित्रांनो, इथे सुरक्षेच्या दृष्टीने स्क्रीन बंद होत आहे, तर आपण व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. पुढे स्क्रीन आपोआप ऑन होईल.
हिस्ट्रीमध्ये पाहूयात किंवा नोटिफिकेशनमध्ये पाहूयात. आपण पाहू शकता नोटिफिकेशनमध्ये आपल्याला पेमेंट रिक्वेस्ट आलेली आहे. तर आपण पे ऑप्शनवर क्लिक करून डायरेक्ट पेमेंट करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण IRCTC ॲपवरून तिकीट बुक करू शकता आणि पेमेंट झाल्यानंतर आपण माय बुकिंग ह्या ऑप्शनवरती जाऊन आपलं तिकीट पाहू शकता आणि तिथून शेअर वगैरे करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओबद्दल तुमचे काही मत असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करा, मी त्याचा नक्कीच रिप्लाय देईन. धन्यवाद.